नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि खरं तर पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि या संदर्भात खरं तर आपण पुणेरी आवाजवरती रोजचे अपडेट देतोय की कुठल्या प्रभागामध्ये काय काय कमतरता आहे, नागरिकांना काय काय समस्या आहे, आतापर्यंत तिथे काम का होऊ शकलेलं नाही आहे. आणि मी आता धायरी या गावामध्ये आहे. हा महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेलं धायरी हे गाव आहे आणि हा फार मोठा प्रभाग आहे खरं तर. याच्यामध्ये नांदेड, खडकवासला, छोटी मोठी गावं जी आहेत, शिवणे, हे सगळं ह्या प्रभागामध्ये आलेलं आहे. आत्ता मी धायरी गावामध्ये आहे आणि इथे बऱ्याच समस्या आहे. ट्रॅफिकची समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, या सगळ्यांवरती लोकांना काय वाटतं, त्यांचा नगरसेवक कसा असला पाहिजे. धायरीतले आहात तुम्ही काका?
हो.
काय नाव आहे तुमचं?
मी प्राध्यापक संजय निद्रे.
अरे वा. धायरी गावामध्ये काय काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे, कुठल्या समस्यांना तोंड द्यावं लागतं? कारण पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्या आणि कसा नगरसेवक पाहिजे हे आम्ही जाणून घेतो.
हो. या ठिकाणी वाहतुकीची प्रचंड समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, स्वच्छतेची समस्या आहे. स्वच्छता होत नाही, पाणी वेळेवर येत नाही, अपूर्ण येतं आणि वाहतुकीची सकाळ, दुपार, संध्याकाळ प्रचंड वाहतूक कोंडी होते. हो. आणि एखादा माणूस जर आजारी असेल, दवाखान्यात न्यायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्या स्वतःची गाडी असून सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी नेता येत नाही लवकर. हा एक फार मोठा प्रश्न आहे इथे.
पाण्याचं कसं काय? अजूनही मला काही टँकर जाताना दिसत आहेत. प्यायच्या पाण्याचं कसं?
टँकरनीच पाणी आहे सध्या, महानगरपालिकेचं पाणी येत नाही.
सो आता निवडणुका होऊ घातल्यात महानगरपालिकेच्या. कसा नगरसेवक असला पाहिजे, नागरिकांच्या समस्यांना कसं त्यांनी तोंड द्यायला हवं, कसं वाटतं?
दरवेळेस त्या ठिकाणी निवडणुका आल्या की फक्त नगरसेवक येतात, परंतु प्रत्यक्षामध्ये दर महिन्याला ते जरी नाही आले तरी त्यांचे जे काही कुणी असतील लोक कार्यकर्ते, तर त्यांनी त्या ठिकाणी प्रत्येक भागामध्ये जाऊन काय समस्या आहे किंवा एक लेटर बॉक्स असं तयार करून त्या ठिकाणी त्यांनी ज्यांच्या समस्या आहेत त्यांनी त्यामध्ये टाकलं पाहिजे, असं माझं मत आहे.
बरं, आणखीन एक दुसरा मतप्रवाह असा आहे की महानगरपालिकेमध्ये जेव्हा गावं जातात, टॅक्स तर भरपूर असतो, पण तशा सुविधा मिळत नाही, नागरी सुविधा मिळत नाही.
हो. नाही मिळत. हो, टॅक्स भरपूर आहे, परंतु त्या मानाने सुविधा कसल्याही प्रकारच्या मिळत नाहीत आणि कितीही आपण त्या ठिकाणी सांगितलं तरीसुद्धा त्यामध्ये कसल्याही प्रकारची सुधारणा होत नाही. महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयात फोन केला तर ते लोकसुद्धा त्या ठिकाणचे अधिकारी कसल्याही प्रकारची दाद देत नाही.
मग असा लोकप्रतिनिधी तुम्हाला हवा आहे की जो प्रत्येक नागरिकाच्या समस्येवरती काहीतरी तोडगा काढेल.
हो, अगदी नक्की नक्की असा नगरसेवक पाहिजे. हो.
Thank you, छान बोलला तुम्ही. Puneri Awazz म्हणून आपलं न्यूज चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्हाला हे बघायला मिळेल. तुमचा नंबर सांग.
खरं तर एखाद्या स्त्रीला किंवा महिलेला घरातल्या प्रॉब्लेम सोबतच बाहेरचेही प्रॉब्लेम बघावं लागतात आणि तिला सामोरं जावं लागतं, कारण पुरुष जो आहे बाहेर पडतो, पण महिलांना नागरी समस्या काय काय सगळ्यात जास्त माहिती असतं. काही महिला आहेत माझ्यासोबत, धायरीतल्याच आहेत. मॅडम, कुठे राहतात?
DSK रोडला, चव्हाण नगर.
काय काय प्रॉब्लेम आहे तिथे?
तिथे खूप प्रॉब्लेम आहे. रोडचा प्रॉब्लेम आहे, खड्डे भरपूर आहेत, अजून लाईटीचा प्रॉब्लेम आहे.
लाईट नाहीये तिथे?
वरती रोडला लाईट नाहीये. जसे खांब लाईटीचे खांब तसे खांब नाही आहेत लाईटीचे.
Okay okay.
हा, वरती आत गेल्यानंतर नाही आहेत.
म्हणजे दिवे लावलेले नसतात, रात्रीचा अंधार असतो.
रात्रीची बाहेर पडण्याची खूप भीती वाटते.
महिलांना सुरक्षा सुरक्षित वाटत नाही.
सुरक्षा नाहीये तिथे. 2-3 वेळा चोर पण येऊन गेले, पण कोणी दखल घेत नाही त्याची.
बर बर.
रात्रीच्या वेळी दरवाजा वाजवणे 1-2 वाजता हे होतं, त्याची कोणी दखल घेत नाही आणि आपण कंप्लेंट कोणाकडे करणार ना?
हो. बर. हा हा
कोणी दखलच घेत नाही. आणि आम्हालाच असा प्रॉब्लेम असा नाही, बाकी कुठले लोक तक्रारी करत नाहीत की आम्हाला रोडला लाईट हवी आहे किंवा काय, असं काहीच होत नाही.
हा.
तिथं कोणी लक्षही देत नाही. फक्त निवडणुका असतील तेव्हा काही महिला येतात, कोण नगरसेविका असतील किंवा काय, तर ते फक्त आमच्याकडे लक्ष द्या, आम्हाला मत द्या, एवढंच. त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
त्याच्यानंतर दिसतही नाही.
नाही, अजिबात नाही.
बरं, आता ज्या निवडणुका होणार आहेत महानगरपालिकेच्या, कसा नगरसेवक असला पाहिजे? नागरिकांच्या प्रश्नांवरती त्यांनी काम केलं पाहिजे, कसं कसं वाटतं?
काम केलं पाहिजे. सगळ्या म्हणजे नागरिकांच्या जे जे अडचणी आहेत त्या दूर केल्या पाहिजे. छोटे छोटे असो किंवा मोठे प्रॉब्लेम असो, ते सगळं लक्ष देऊन त्यांनी केलं पाहिजे.
बरं. तुम्ही जिथे राहता तिथे पाण्याचा कसा प्रश्न?
कॉर्पोरेशनचा पाण्याचं एवढं काही तिथं ठीक आहे, पण जास्त लाईटीचा प्रॉब्लेम आहे.
लाईटचाच प्रॉब्लेम आणि तिकडे कुणी लक्ष दिलेलं नाही अजून.
हो, रोडला दिवे नाही, कोणीच नाही, वरती कोणी येतही नाही पाहिला.
हो.
आणि कसं आहे, तिथं लहान मुलं खेळत असतात किंवा काय, लाईट काहीच नाही. कितीतरी लहान मुलांना इजा होती अंधारात, तिथं कोणी लक्षच देत नाही. पाण्याचं ठीक आहे, पण लाईटीचा प्रॉब्लेम हो वर.
रस्ता आणि लाईटचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, thank you.
Thank you.
सगळेच प्रॉब्लेम आहेत. आता स्थानिक नगरसेवक नाहीत 3-3.5 वर्ष आले, त्याच्यामुळे ते प्रशासन सुद्धा त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट घेत नाही.
बरोबर. तुम्ही मागे जा.
कितीतरी ठिकाणी आता रोडला पहा तुम्ही, आता इकडून त्या ह्याच्यापासून तर पार त्या खंडोबाच्या मंदिरापर्यंत गेला तर सगळ्या रस्त्याच्या कडेने कचराच कचरा आहे. रायकरमाळा, जाधवनगर, तिकडं त्या अंबाईदरा वगैरे तिकडे पाण्याची समस्याच आहे. पूर्ण सगळीकडे टँकरचे, ते टँकर वेळेवर मिळत नाही. आणि ट्रॅफिक दिसाड पाणी ट्रॅफिक इतकं आहे की रस्त्याच्या कडेला आता हे पहा तुम्ही, आता गाड्या पार्किंग केल्या आहेत, जिथे तिथं दुकान आहे तिथं पार्किंगची सोय नाही, काय नाही, त्यामुळे ट्रॅफिक जाम आहे.
काका, काय वाटतं तुम्हाला, इथे जो नगरसेवक तुम्हाला पाहिजे ह्या भागामध्ये, या प्रभागामध्ये कसा असला पाहिजे? म्हणजे फक्त निवडणुकीपुरता असला पाहिजे की त्यांनी नंतर पण काम केलं पाहिजे?
त्यानंतर काम केलंच पाहिजे ना. आता जे स्थानिक नगरसेवक होते आता ते आमच्याच गावातले होते, पण काही नाही त्याचं, काही झालेलं नाही.
हो.
कोणीही यावं, कोणीही निवडून यावं, कुठल्याही पक्षाचा असावं, पण त्यांनी गावासाठी किंवा त्या शहराच्या काम केलं पाहिजे.
काम केलं पाहिजे. बरं. आणखीन एक दुसरा मुद्दा इथे असा आहे की ह्या भागांमध्ये टॅक्स तर भरपूर जातो, महानगरपालिकेचा टॅक्स भरपूर आहे आणि स्थानिक लोकांना सुविधा नाहीये, या संदर्भात काय सांगाल?
हो, नाही ना, कुठली सुविधा नाही ना. आणि टॅक्स पण काय काही ठिकाणी डबल डबल टिबल टिबल टॅक्स हे केलेला आहे. जे जुनी बांधकामं झालेली आहेत की त्याच्यावर आता कॉर्पोरेशन आल्यानंतर त्यांना टिबल 3 पटीने टॅक्स हे करावा लागतोय, भरावा लागतोय तो.
बरोबर. तो आता जर पुणे महानगरपालिकामध्ये परत आपले लोकप्रतिनिधी आले, ह्या टॅक्सवरती काही काम झालं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच झालं पाहिजे, पण तेव्हा कोणी मनावरच घेत नाही. आतापर्यंत ते इतके नगरसेवक होऊन गेले, पण कोणी त्याच्यावर काही प्रतिक्रिया दिली नाही, काही हे केलं नाही.
बरोबर. तुम्ही काय सांगाल काका?
फक्त नुसते आश्वासन देतात सगळे, फक्त फक्त आश्वासन देतात, काम होत नाही.
आश्वासन देतात, काम बरोबर आहे. हे काका जरा जास्त बोलतात, बोला की तुम्ही. हा, कुठला याचे आहात तुम्ही? सर्व्हिसला असू द्या, पण नागरिक आहात ना तुम्ही? ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही लोकलाइज आहात? तुम्ही
टीपी
महानगरपालिकेत आहात? अच्छा,
रोड झाले ना सगळे, तर ते प्रॉब्लेम.
हा, हो, खरंय खरंय. ठीक आहे, ठीक आहे.
ये धायरी का रायकर वाला रोड पे कचरा का बहुत प्रॉब्लम है,
प्रॉब्लम वैसे पड़ा रहता है उधर.
ऐसे ही पड़ा रहता है। उठाने लाता है किंतु गंदगी पब्लिक लोग उधर ही फेंकता है।
हाँ, क्या होना चाहिए उसके ऊपर काम?
उधर कोई डब्बा तो रखना चाहिए ना।
हाँ,
जिधर पब्लिक लोग फेंक रहे हैं, आपका कुछ बंदोबस्त नहीं है तो उधर डब्बा रखो जिधर पब्लिक लोग कचरा फेंक सकता है ना। इतना गंदगी होता है, पानी नहीं है, कॉर्पोरेशन का पानी नहीं है, टैंकर के पानी क्लियर होता आता है।
अच्छा, पानी क्लीन वाटर नहीं है यहाँ पे पीने के लिए?
हमारा एटीएम है, एटीएम से हम लोग पैसा निकलते हैं, पैसे देके पैसा पानी।
हाँ, पैसे दे के निकल. अच्छा, डायरेक्ट नल पे नहीं आता है, घर पे पानी नहीं है.
नहीं नहीं नहीं,
अच्छा, अभी इलेक्शन आ रहे हैं महानगर पालिका के, उसके बारे में क्या कैसा ये चाहिए कॉर्पोरेट को यहाँ पे?
क्या बोलेंगे इसके लिए कुछ नहीं बोलेंगे।
पाणी येतं बस.
अर्धाच पाणी येतं, पूर्ण दिवसभर नसतं?
अर्धा दिवसभर नाही.
नसतं. आणि कुणी म्हटलं की एक दिवस आड पाणी येतं?
काय काय ठिकाणी येत असेल ना, मला तरी काय माहिती.
येतं. बरं बरं, आता जो नगरसेवक होईल इथला कसा असला पाहिजे?
काय चांगलाच पाहिजे, चांगलाच.
नगरसेवक चांगला म्हणजे तसं नाही, काम करणारा, मग ते बोला की तुम्ही.
हा, कामं करणार, कामं करणारच पाहिजे.
हा हा, कसं असलं पाहिजे, काम करणार.
बरोबर आहे, बरोबर. कामं करणार, बरोबर.
ठीक आहे, ठीक. अन्य वडेवाले म्हणून ह्या चौकामध्ये आहेत, ते धायरीचे प्रॉपर आहेत. त्यांच्याकडे जाणून घेऊया तिथे काय काय समस्या आहे. काका, खूप चांगलं दुकान चाललंय तुमचं, काय काय तुमच्याकडे खायला इथे?
खायला आमच्याकडे सगळं आहे.
हा,
मिरची भजी आहे, खेकडा भजी आहे, कांदा गोल भजी आहे, सगळं आवडतं.
प्रसिद्ध काय आहे तुमचं, लोकांना काय आवडतं? हो, बरं बरं, आम्ही असं जाणून घेतोय की पुणे महानगरपालिकेच्या आता निवडणुका येणार आहेत आणि यासाठी नगरसेवक कसा असला पाहिजे, धायरी गावात काय काय प्रॉब्लेम आहे, काय वाटतं तुम्हाला?
हो हो. नाही, तसंच ऍक्च्युली काय नाहीये, फक्त रस्ता बरोबर नाहीये.
हा हा,
पाण्याची सुविधा आहे, रस्ता खराब आहे फक्त.
रस्ते नाहीये चांगले, कचरा उचलला जातो इकडचा?
रस्ते चांगले आहेत. हा, जातो.
बरं, आणि पाणी स्वच्छ प्यायला मिळतं महानगरपालिकेचं?
हो, स्वच्छ भेटतं, स्वच्छ भेटतं.
बऱ्याच ठिकाणी टँकरनी पाणी जात आहे वगैरे.
ते काय आहे, ते पहिल्यापासून असंच आहे ना, त्यामुळं
हा. नाही, पण मग याच्यात सुधारणा आली पाहिजे ना, लोकांना विकत पाणी घेण्यापेक्षा महानगरपालिकेने पुरवलं पाहिजे ना.
सुधारणा होईल, सुधारणा हे बघा, सुधारणा आज ना उद्या होईल नाही जी, आज ना उद्या होईल.
हा. खूप सकारात्मक विचार आहे तुमचा. बरं.
हा, आज ना उद्या होईल.
बरं, कसा नगरसेवक असला पाहिजे तुमच्या मते?
नगर सक्षम, कार्य करणारा.
सक्षम असला पाहिजे आणि कार्य करणारा.
हो, आता पण आहे.
मग पण नाही, पण निवडणुकापुरते येणार कसं आहे काय एवढं विचारणार?
नाही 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 नाही, तसं कुणालाही काय बोलता येत नाही. कसं आहे, सगळे आपलेच आहे, त्यामुळे कुणालाही काही बोलता येत नाही.
बर.
नगरसेवक कुठल्याही पक्षाचा असू दे, फक्त काम आपली झाली पाहिजे एवढंच आपल्याला पाहिजे. खरे कुठे
या ऑन कॅमेरा बोललं पाहिजे ना, या असं तुम्ही बोलून कसं चालेल?
सगळे असेच पाहिजे आपल्याला की काम करणारं पाहिजे आणि काही अडचण नाही त्यात.
तर एकच प्रॉब्लेम आहे या धायरीला. हो मॅडम, धायरीला एकच प्रॉब्लेम आहे.
काय?
रेन वॉटर, जे रेन वॉटर आहे ना, रेन वॉटर पाऊस पडला की पावसाचं पाणी आहे ना जात नाहीये, अख्खं तुडुंब होतं.
कुटुंब भरलेलं.
एकच प्रॉब्लेम आहे तेवढाच, बाकी काय नाही.
ड्रेनेज लाईन नीट करायला पाहिजे ना.
ड्रेनेज नाही, वॉटर लाईन, म्हणजे पावसाचं जे पाणी पडतो ना त्याची वॉटर लाईन, बस संपलं.
वॉटर लाईन. हो ना, हो ना, पावसाचं पाणी. ठीक आहे. तो धायरी गावामध्ये आपण आता आलेलो आहोत आणि काय काय नागरिक समस्या आहेत जाणून घेणार. किती दिवसापासून स्टॉल इथे?
7 वर्ष झालं.
अरे वा. मग तुम्हाला माहिती असेल तिथे काय काय नागरिक समस्या आहे, काय वाटतं तुम्हाला? कारण इलेक्शन होणार आहे आता महानगरपालिकेचे, कसं असायला पाहिजे? ते गर्दी होते, लोकांना काय काय समस्या आहेत काय माहिती आहे या संदर्भात?
नाही, गर्दी तर खूप होते, गाड्या पण पडतात सारख्या, स्लिप वगैरे होतात.
हा, ऍक्सिडेंट होतो तिथे?
हो, होतात सारख्याच.
हो ना, कारण रस्ता चांगला नाहीये.
हा, रस्ता चांगला नाही.
बरं, आणखी काय काय इकडे प्रॉब्लेम आहे? तुम्ही धायरीमध्येच राहतात, तुम्हाला माहिती असेल ना?
पाणी वगैरे सारखं म्हणजे 24 तास रोडला वाहत असतंय, घाण पाणी वगैरे असतं.
ड्रेनेजचं पाणी.
ड्रेनेजचं पाणी वगैरे पण करतात, सुविधा करून जातात येऊन.
बरं बरं, आता होणारा जो नगरसेवक असेल महानगरपालिकेच्या निवडणुकीतून जो निवडून येईल, कसा असला पाहिजे?
हो.
कामं करणारा कसा की फक्त निवडणुकीपुरतं?
नाही, काम करणारेच पाहिजे. <laughs> कारण आपल्याला म्हणजे पाहिजे तर म्हणजे व्यवस्थित होण्यासाठीच पाहिजे आपल्याला, बरोबर की नाही? हा.
बरं, इथे पाण्याची काय समस्या? टँकरनी येतं? प्यायचं पाणी कसं असतं? पालिकेचं पाणी येतं?
नाही, आहे ना, पाणी वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
आहे?
हो, आहे.
फिल्टर पाणी येतं सगळं? स्वच्छ पाणी आहे?
येतं सगळं, हा येतं.
स्वच्छ पाणी येतं.
हो, येतं, ते पण येतं, परत टँकर पण असतात.
बरं, टँकर पण असतं.
हम्म.
बरं, मग तुम्हाला फक्त हा रस्त्याचा प्रॉब्लेम मोठा वाटतो की नेहमी पाणी वाहतं आणि गाड्या स्लिप होतात.
हम्म. हो, गाड्या स्लिप होतात.
बरं, तुमच्या दुकानाला इथे 7 वर्ष झाली आहेत, बरीच लोक येऊन भेटत असतील तुम्हाला इथे, मग हे इथे काही लोक समस्या सांगतात?
भरपूर येतात, सगळे व्यवस्थित आहे. नाही, येतात व्यवस्थित, म्हणजे असं सर्व्हिस वगैरे आपली व्यवस्थित असली की आपल्याकडे येतात.
बरं बरं,
हा, आपण जर सर्व्हिस नाही चांगली दिली तर कोणी येणार नाही आपल्याकडे.
खरं आहे, खरं आहे.
हा.
ठीक आहे, thank you.
पाठीचे मणके मोडायची वेळ आली, रोड चांगले नाही, कसं लोकांनी चालायचं, ते प्रॉब्लेम आहे धायरी गाववाल्यांचे.
हां, बरोबर आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका येतात आता सध्या, काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतं, कसा नगरसेवक असला पाहिजे?
नगरसेवक चांगलाच पाहिजे ना, वाईट कोण म्हणणार? नगरसेवक चांगलाच पाहिजे. नगरसेवक कसा चांगला असला म्हणजे रोड, लाईट, बत्ती आपल्याला कामं व्हायला पाहिजेत.
तो चांगला दिसून चांगला असणार पाहिजे, तुमचं कामं करायला पाहिजे, मग ते सांगा की तुम्ही.
कामं महत्वाची आहेत हो, कामं महत्वाची व्हायला पाहिजे.
हा
जसं नगरसेवक असून काय करायचं की रोडचे कामं म्हणा, लाईटची कामं म्हणा, आर्थिक मदत, आर्थिक कोणाला काय लागले तर करणं महत्वाचं आहे.
हा बरोबर आहे,
ते करायला पाहिजे ना, बाकी काय करायचं?
खरंय खरंय.
हा,
आता गावामध्ये पाणी, जसं तुम्ही रस्ता सांगितलं की रस्ता चांगला नाहीये, सो काय काय आणखी पाणी, कचरा, काय प्रॉब्लेम
पाणी, कचरा, लाईट, पाणी एवढं, बाकी ह्याच्या पलीकडे काय अजून?
आहे का?
पाण्याचे प्रॉब्लेम आहे, कचरा उचलला जाते, कचरा नाही, गाड्या आहेत, सोसायटीला माणसं लावलेले.
कचरा उचलला जातो का? बर. हा, पाण्याचा काय प्रॉब्लेम म्हटलं तुम्ही?
इकडनं वर पाणीच नाही आहे लोकांना प्यायला, खाली कोंडळ्यातनं पाणी भरतात लोक, राजा भाऊचीतनं पाणी नेतात वरती.
पाणी नाहीये.
पाणी आहे पण ते कसं त्यांचं बोरिंगचं आहे, त्याचं पाणी आहे ना.
हा, नाही, पालिकेचं पाणी नाहीये, कॉर्पोरेशन, कॉर्पोरेशनचं पाणी येतं वरती?
कॉर्पोरेशनचं येतं वर, येतं पाणी दिवसातनं येतं येतं येतं, कॉर्पोरेशनचं पाणी पण येतं.
बर, मग तुम्ही म्हटलं पाणी असायला पाहिजे वरती,
पाणी म्हणजे कॉर्पोरेशन ह्याचं पाणी जास्त वापरतात ना, बोरिंगचं पाणी, बोरिंग आहे, लाईट कॉर्पोरेशनचं बी येतं पण एवढं नाही येत.
बोरिंगचं पाणी, पाण्याची कमतरता आहे म्हणजे थोडक्यात पाण्याची कमतरता आहे.
हा, पाण्याची कमतरता. हा,
बरं, मग रस्ता आणि पाणी आणि आणखी काय समस्या आहे इकडे?
बाकी काय ना, बाकी सगळं व्यवस्थित आहे, सगळे चांगले आहे.
सगळं छान आहे धायरीमध्ये. नवीन नगरसेवकांनी काय काय कामं केले पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
मी नाही सांगू शकत बाबा आता त्याच्या आर्थिक मग त्याचे काम, त्याचे काम काय सांगणार आपण?
नाही, नागरिक म्हणून, धायरीचे नागरिक आहात तुम्ही, तुम्हाला वाटलं पाहिजे ना की अरे हे काम झालं पाहिजे बाबा, ते काम झालं पाहिजे, ते विचारतो आम्ही.
आपलं का लाईट, बत्ती, रोड हीच काम आहे, ह्याच्या पलीकडे काय करणार आहे?
ठीक आहे, ठीक आहे.
चल.
इथे काय प्रॉब्लेम आहे का? पाणी, कचरा?
पाणी, कचरा खूप प्रॉब्लेम आहे.
हो हो, कचरा उचलला जात नाही आणि पाणी कसं येत नाही कॉर्पोरेशनचं?
हो,
नसतं, नाही येत.
आम्हाला तर नाहीच येत. आम्हाला फक्त सकाळी पाणी येतं, फक्त 15 ते 20 मिनटं, आणि ते पण म्हणजे पिण्याचं नाही, फक्त वॉशरूमला, कपडे धुवायला एवढंच वापरू शकतो.
हा, बर. हा, अरे बापरे,
त्याच्या व्यतिरिक्त ते का ॲक्वा, त्याचं पाणी वापरायचं, त्याच्या पलीकडे काहीच नाही.
विकत पाणी घ्यावं लागतं म्हणजे तुम्हाला प्यायला पाणी विकत आहे.
हो, नाही.
अरे बापरे. मग आता पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, तिथला नगरसेवक कसा असला पाहिजे, काय काय कामं केले पाहिजे?
हे सगळं ह्या आणि इथं मेन रस्ते, एखादी बाई डिलिव्हरी होईल रस्त्यात, एवढे घाण.
हा, चांगले नाही.
अहो पावसाळ्यात या, तेव्हा खरी धायरी कळेल तुम्हाला, तेव्हा तुम्हाला खरी धायरी कळेल रस्ता कळलं का?
हा हा हा
म्हणजे गाव चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पण सोयी नाही आहेत.
हा, सोयी नाही आहे.
हां, घरं पण चांगली आहेत, पण सोय नाही.
हा, बर.
आपण काय म्हणतो आता डेव्हलप आहे, होईल होईल होईल. आता मी वर्ष झालं काहीच नाही. ते आम्ही खूप तक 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 केली तेव्हा ते 10 मिनिटासाठी सकाळचं पाणी, नाही तर 5-5 दिवस पाणी येत नव्हतं.
अरे बाप,
काय करायचं आता ना, आमची मजबुरी होती म्हणून आम्ही एवढं लांब घेतलं. पण तसं पाहिलं गेलं जसं सिटीत सोय पडते तसं अजून इथं नाही आहे. बाकी ठीक आहे, भाजीपाला, दुकानं वगैरे सगळं आहे.
हा,
रस्ता, पाणी प्रॉब्लेम.
त्याचा प्रॉब्लेम आहे. पण नवीन नगरसेवकांनी हे सगळी कामं केली पाहिजे.
पाहिजेत, म्हणजे हे सांगायची आम्हाला गरज नाही. हे त्यांनाही डोळे आणि कान आहेत, हे स्वतः त्यांनी केलं पाहिजे. जर तुम्हाला आम्ही निवडून देतोय, हे तुमचा जसं तो म्हणतात ना, जन्मसिद्ध आमचा हक्क आहे, तो तुमचा अधिकारच आहे, तुम्हाला करावंच लागणार. फक्त खाण्यापुरतं गोड बोलण्यात अर्थ नाही. तर ते मग आता माझं तर इथं काय असं जास्त रिलेशन नाही आहेत. मी खूप स्पष्ट बोलणारी बाई आहे आणि मला असं आवडत नाही. अरे एवढं सगळं आहे, तुम्ही रिडेव्हलपमेंट करता, जमिनी विकता, बिल्डिंग बांधता, मग रस्ते करायला का होतं? एखादं रात्री अपरात्री एखाद्या व्यक्तीला दवाखान्यात यायचं ना, तो रस्त्यात मरल. आता ते धायरीच्या इथे का बाबा कुठंतरी आहे भैरवा मंदिराच्या इथं एवढ्या मोठमोठे खड्डे आहेत, कधी रिक्षा पलटी होईल सांगता येत नाही. तुम्ही पुढेही जाऊन बघू शकता दुर्वास. आणि मी जिथं राहते ना अजून पुढे, कोणतं आमचं, सॉरी, मला तर ते गणपतीचं मंदिर आहे, तिथं गेलं ना रस्ताच नाहीये
हा, ठीक आहे, ठीक आहे. मग इकडे पुढे रस्ताच नाही.
असं.
सो ह्या सगळ्या नागरिकांच्या धायरी गावातल्या समस्या आहेत की बऱ्याच ठिकाणी रस्ते तुटलेले आहेत, खड्डे पडलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी रस्ते नाही तर कुठे प्यायचं पाणी नाही आहेत. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण धायरी या प्रभागामध्ये धायरी गावातल्या नागरिकांच्या समस्या जाणून घेत होतो आणि खरं तर हे एपिसोड आपण रोज टाकणार आहोत. प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन काय काय नागरिकांना समस्या येतात, तिथे पाणी आहे का, कचरा आहे का, नवीन नगरसेवकांनी काय काय काम केलं पाहिजे, या सगळ्यांचा आपण आढावा या चॅनलवरती घेत राहू. आणि अशाच सगळ्या घडामोडी आणि असे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.